नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा मनापासून मराठी कलेक्शनवरती. तुमच्यासाठी खूप सुंदर अशा कॉपर सिल्क साडीचं म्हणजेच पैठणी साडीचं कलेक्शन घेऊन आली. तुम्हाला माहिती आहे, सिल्क हा भारतातील व विशेषतः महाराष्ट्रातील एक महत्त्वाचा कापडाचा प्रकार आहे. यातीलच मरमरी सिल्क, तसर सिल्क इत्यादी प्रकारच्या साड्या म्हणजेच पैठण्या आपल्याला पाहायला मिळतात. सिल्कच्या कापडाला एक प्रकारची चमक असल्यामुळे त्या पैठणी साड्या लग्न, सण व घरच्या कार्यक्रमांमध्ये या साड्या प्रामुख्याने नेसल्या जातात. या साडीवरती तुम्ही अमेरिकन डायमंड ज्वेलरी सेट, अतिशय सुंदर अशा प्रकारच्या दागिने खरेदी करून तुम्ही परिधान करू शकतात. खूप सुंदर सुंदर अशा आकर्षित पैठणी साडींचं कलर कॉम्बिनेशन असलेलं व्हिडिओ तुमच्यासाठी. या पैठण्या साड्यांमध्ये तुम्हाला 7 ते 8 प्रकारच्या कलरमध्ये या पैठण्या साड्या उपलब्ध आहे. मैत्रिणींनो, तुम्ही या अशा खूप सुंदर पैठण्या साड्या तुम्ही योग्य डिझाईन व आणि कलरची निवड केल्यास तुम्ही या पार्टी तसेच फॉर्मल व कॅज्युअल लुकमध्ये सुद्धा ट्राय करू शकतात. खूप सुंदर अशा या कॉटनच्या साड्या असून खूप सुंदर अशा सॉफ्ट मुलायम पोत या साडींचं वैशिष्ट्य आहे. खूप सुंदर अशा आकर्षित कलरांमध्ये या पैठण्या साड्या तुम्हाला उपलब्ध आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल देखील सबस्क्राईब करा.